गोकुळामध्ये श्रीकृष्णाची वाजत होती बासरी, गोकुळामध्ये श्रीकृष्णाची वाजत होती बासरी, हिरव्या हिरव्या रानात चरत होती गाय आणि वासरी. आज आहे लग्नाचा दिवस, जाणार आता मी सासरी. सासर आहे खूप दूर, जीवाला लागे हुरहुर. जीव लावला आईने, तयारी केली खूप घाईने, हळद लावली ताईने, हळद लावताना ताई रडली. माया आई बापाची एका दिवसात सोडली. वेल माहेरचा फुलणार आता सासर घरी, पाहुणे आले दारी, सकाळी सकाळी चहात बुडून खाते खारी. आई बापाची माया सगळ्या जगात भारी, लग्न मंडपी जमली दुनिया सारी, तिकून आली नवरदेवाची स्वारी. जाणार आता मी सासर घरी, सासरची किमया न्यारी, आई बाप आहे दौलत खरी. सारिका लिथे उखाणा भारी, उखाणा करते आता पुरा, नवरदेवाच्या डोक्याला मोत्याचा तुरा. लग्न लावून नवरदेव हसले, आई बाप कन्यादानाला बसले. आईच्या डोळ्यात आले पाणी, आई बापासारखा जीव लावणार नाही कोणी. रावांसारखे मिळाले धनी, सांगू कुणाच्या कानी. रावांसारखे मिळाले धनी, सांगू कुणाच्या कानी. तर माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.